खुलताबाद तालुक्यातील गल्ले बोरगाव येथील दुधारे वस्तीवर मायलेकीची विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी दिनांक 5 रोजी सकाळी 6 वाजता उघडकीस आली आहे. वंदना भरत दुधारे वय 35 व मुलगी पल्लवी भरत दुधारे वय 18 अशी मृत मायलेकींची नावे आहेत. आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही. शेतकरी भरत भिकन दुधारे ह्यांची गल्ले बोरगाव आखातवाडा रोडवरील दुधारे वस्तीवर शेती आहे. येथेच शेतवस्तीवरच दुधारे कुटुंबासह राहतात. शेतातील विहिरीमध्ये रात्री उशिरा वंदना आणि मुलगी पल्लवी यांनी उडी मारल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आज सकाळी वंदना यांचा मृतदेह विहिरीतील पाण्यावर तरंगताना आढळून आला. ग्रामस्थांनी शोध घेतला असता काही वेळाने मुलगी पल्लवीचा देखील मृतदेह विहिरीच्या तळाशी सापडला. दोन्ही मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदन करण्यासाठी वेरूळ येथील आरोग्य केंद्रात आणण्यात आली आहेत. दोघींच्या एकाच वेळी जीवन संपवण्याचे कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र या घटनेची वार्ता समजताच गावकऱ्यांना धक्का बसला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू आहे.